नमस्कार, मी आज उदगीरला आलेलो आहे.
काही कल्पना सुद्धा नाही संदीप आज येणार आहे. कसं काय आलास रे एकदम यावं वाटलं.
<laughs> भेटायला आलो, सरप्राईज, भेटायला आलो अचानक.
बरं, त्यांची सुनबाई कशी?
हम्म, छान आहे. <laughs> आजीला भेटायला आलोय. आईची आई आहे. वय आहे एकशे एक पूर्ण, एकशे एक वय.
आपल्या घरात गेले की राहायला अं, विलास हं.
हा, गे गेले ना?
गेले घरात राहायला पुण्याला. हं.
हो हो, पुण्याला. हो, सांगितलं विशाल.
त्यांना जायचंय म्हणे घर बघायला.
हा, जायचंय.
झाले वाटतं एकदा, मला जाता आले नाही की जाऊन आले.
हा हा. वय वय
बेंग संदीप बेंगलोरहून फोन होता तो.
काय रे, सकाळी रात्रभर गाडीत बसायचं, सकाळी जायचं.
हो.
जायचंय मला.
बर, मी नेतो तुला, मी नेतो, मी नेतो.
काय काय?
ए, दोन.